रामकृष्ण हरी मंडळी. तर गव्हाला शेतात पाणी चालू आहे. दोन बोर चालू आहेत. दोन वाफे भिजलेत, बघू शकता. आणि तिसऱ्या वाफेत पाणी चालू केलंय. पक्षी इचून गहू खात्यात, पण गहू खाताना त्यांच्या तोंडाला चिखल लागतं, त्याच्यामुळं खात नाही ते. गहू उगवल्यावर मी दाखवणारच आहे तुम्हाला. आणि वरच्या तुकड्यात कुठं कुठं गहू हरभरा उगवून आलेला आहे. एवढा दिसायला हरभरा, बघा तुम्हाला दिसतंय का? कुठं कुठं उगवून आलाय. थोड्या दिवस झाले पेरून म्हणून आत्ता आत्ता तर वर दिसायला लागलाय हरभरा. आणि इथं ज्वारी पेरली होती, उगवूनच नाही आली म्हणून डबल पेरलंय. आणि ही शेत आमच्या जाऊबाईचं आहे. ती झाडं दिसतात ना, तिथून आहे शेत, बघू शकता. तिथं विहीर आहे. खाली पाणी दिलेलं आहे काल. 2-3 दिवस झालं बोर चालू आहेत. आता मी ह्या वाफेत पाणी द्यायले, पुढं जायले पाणी पुढच्या वाफेत. ही वाफा नीट भिजत नाही. इकडल्याच वाफेत जायले पाणी. ही वाफा जी आहे ना, ह्या वाफेत पाणी द्यायला चालू आहे, पण ह्या वाफेत येईल पाणी मुरून. आता इथे एक पैप लावावं लागेल, बघू. आणि ह्या झाडाखाली आम्ही मस्तपैकी बसून जेवलेलो आहोत. इथं आंब्याचं झाड आहे, जाऊबाईच्या शेतात आहे.
आणि आमच्या शेतात सावली नाही म्हणून मी इथं आंब्याचं झाड लावलंय. ती पण शर्टानं खाऊन घेतलंय. पण ह्याला पाणी घालावं लागेल, बघू येतंय का नाही ती. नाहीतर पुढल्या वर्षी मी नवीन दुसरा आंबा लावणार आहे. आज शनिवार असल्यामुळे लेकरांची शाळा लवकर सुटली. मुली येत आहेत, बघू शकता. दोघी पण आल्या त्या. मुली आल्यात शेतात. बघू मुलीनं काय काय आणलंय. सराजण काय बनवायचं यांना. तर भेळचं सामान आणलंय. कांदा, टमाटर. ह्या पुढे काय?
एकात मीठ आहे आणि एकात तिखट आहे.
ह्याच्यात लाह्या आणल्यात, ह्याच्यात फरसण आणलंय, पातीला आणलंय, चमचा आणलाय. आणि ह्या डब्यात काय आणलंय दाखव. चमचे आणलेत.
तुकडे आणले तर
गोड तुकडे आणले त्याच्यात बघा. हाय म्हण.
हाय.
तर शेतात बसून जेवायला वेगळीच मजा असते. आता भेळ बनवल्यावर दाखवणार आहे तुम्हाला. लावण्याला भूक लागली म्हणून लावण्या गोड तुकडे खात आहे. आणि आता मी इथं भेळसाठी कांदा कापणार आहे.
तुम्ही खाल्लंच मटण?
बघा भेळ कशी झाली. देवयानीने बनवली. आता लावण्या खाणार आहे.